नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रविराज शिंदे. मी अस्थिव्यंगोपचार तज्ज्ञ म्हणून सांगली येथील Mhaishalkar Shinde ऑर्थोपेडिक सेंटर या सुपर स्पेशालिटी ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे.
गुडघ्याचा सांधा हा माणसाच्या शरीरात माणसाच्या टायरप्रमाणे काम करतो. ज्याप्रमाणे गाडीचा टायर झिजतो त्याचप्रमाणे वयोमानाप्रमाणे अथवा रक्तातील संधिवाताप्रमाणे अथवा अपघाताप्रमाणे माणसाचा सांधा पण झिजायला लागतो. म्हणजे काय होतं तर सांध्यामध्ये असणारं जे एक आवरण आहे की जे सांध्याला एकमेका सांध्यातील हाडांना एकमेकापासून एकमेकावरती घासू देत नाही, ते आवरण झिजून रुग्णाला वेदना सुरू होतात. सांधाबदल शस्त्रक्रियेमध्ये केवळ आपण हे आवरण बदलतो व त्या ठिकाणी नवीन कृत्रिम आवरण बसवतो, यालाच सांधाबदल शस्त्रक्रिया म्हणतात. या शस्त्रक्रियेमध्ये हाडं बंद हे सगळे तुमचेच राहतात, फक्त आपण एक आवरण बदलतो की ज्यामुळे रुग्णाचा सांधा वेदनारहित होतो. सांधाबदल शस्त्रक्रिया ही खुब्याचा सांधा, गुडघ्याचा सांधा, त्याचप्रमाणे शोल्डरचा सांधा, अगदी एल्बोच्या सांध्याकरताही केली जाते. आता रिसेंटली अँकल म्हणजे घोट्याच्या सांध्याकरताही आम्ही सांधाबदल शस्त्रक्रिया करतो. पण भारतीय मेडिकल फील्डमध्ये युज्वली गुडघा बदल शस्त्रक्रिया ही सगळ्यात कॉमनली होणारी शस्त्रक्रिया आहे. त्याच्या खालोखाल खुबा बदल शस्त्रक्रिया केली जाते व त्याच्या खालोखाल शोल्डरची म्हणजेच खांदा बदल शस्त्रक्रियाही केली जाते. माझ्या आत्तापर्यंतच्या एक्सपिरियन्समध्ये सर्वसाधारणपणे साठीनंतरचे स्त्री अथवा पुरुष यांच्यामध्ये सांधा बदल शस्त्रक्रिया ही फार कॉमनली केली जाते. भारतीय सिनॅरिओमध्ये सर्वसाधारणपणे सांधा बदल शस्त्रक्रिया ही जास्तीत जास्त वयोमानाप्रमाणे होणाऱ्या सांध्याच्या झिजेसाठी केली जाते. युज्वली साठीनंतर सांध्यामुळे होणारी वेदनायुक्त हालचाली, हालचालींवर येणारे रिस्ट्रिक्शन्स आणि डे टू डे ॲक्टिव्हिटीमध्ये होणारे रिस्ट्रिक्शन्स याच्यामुळे रुग्ण ह्या सांधाबदल शस्त्रक्रिया करून घ्यायला उत्सुक असतात. युज्वली ह्या सांधाबदल शस्त्रक्रिया त्यामुळे साठीनंतरच्या रुग्णांमध्ये आपल्याला विशेष प्रमाणे पाहायला मिळतात. बेसिकली याकरता सांधाबदल शस्त्रक्रिया ही कधी केली जाते हे समजून घेणं गरजेचं आहे. गुडघ्याचे झीज होण्याचे चार टप्पे आपण सर्वसाधारणपणे के केले जातात. पहिल्या टप्प्यामध्ये रुग्णाला केवळ वेदना व्हायला सुरुवात होते. अशा वेळेला औषधं, वेदनाशामक औषधं किंवा थोडीशी मालिश, थोडे व्यायाम यामुळे रुग्णाला बरे वाटू शकते. दुसऱ्या टप्प्यामध्ये ही झिजेचं प्रमाण वाढतं व रुग्णाला काही प्रमाणात बाक यायला सुरुवात होतो. या या टप्प्यामध्ये रुग्णाला औषधांचा तेवढासा फरक होत नाही. मग अशा वेळेला रुग्णाच्या गुडघ्यामध्ये आपण काही वंगणयुक्त इंजेक्शन्स देऊ शकतो किंवा दुर्बिणीद्वारे ह्या गुडघ्यांची सफाई करणंसुद्धा एक उपचाराची पद्धती आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा झीज अजून वाढते त्यावेळी मात्र जो भाग झिजलेला आहे गुडघ्याचा, युज्युअली गुडघ्याचा आतला भाग पहिल्यांदा झिजतो, अशा वेळेला अशा रुग्णांच्या मध्ये गुडघ्याचा बाक सरळ करण्याच्या शस्त्रक्रिया, ज्याला हाय टिबियल ऑस्टिओटॉमी असं म्हणतो, या केल्या जाऊ शकतात. मात्र ज्या रुग्णांच्या मध्ये चौथ्या ग्रेडचं झीज झालेली आहे, जे म्हणजे ज्यांची गुडघ्याचे तिन्ही कप्पे झिजलेले आहेत, अशा रुग्णांच्या मध्ये मात्र अशा औषधांनी किंवा अशा प्रकारच्या क्रीम्सनी, तेलांनी काही फरक पडत नाही. अशा रुग्णांना मात्र सांधाबदल शस्त्रक्रिया करावी लागते. माझ्या म्हणण्यानुसार ज्या रुग्णांच्या दैनंदिन जीवनामधल्या हालचाली ह्या वेदनायुक्त झालेल्या आहेत व ते दैनंदिन जीवनाचा आनंद उपभोगू शकत नाही आहेत, त्या रुग्णांनी सांधाबदल शस्त्रक्रिया करून घेतली पाहिजे. आपण हे गुडघ्याविषयी चर्चा केली असताना माझं खूप सोपं उदाहरण आहे. गाडीच्या टायरची झीज झाली की गाडीचं अलाइनमेंट बॅलन्सिंग खराब होतं. मला सांगा, गाडीत फक्त हवा मारून अथवा पंक्चर काढून हे चाक चांगलं होईल का? त्याचं अलाइनमेंट बॅलन्सिंगच ठीक करावं लागेल. तुम्ही मलम लावताय, ऑइल लावताय, गोळ्या खाताय, म्हणजे तुम्ही फक्त हवा मारायची कामं करताय, त्यांना कसं का तुमचं दुखणं बरं होणार आहे? जर का अलाइनमेंट चेंज झाल्यामुळं गुडघा दुखत असेल तर तो गोळ्या खाऊन अथवा मलम लावून किंवा तेल लावून कसा बरं दुरुस्त होणार आहे? माझ्या मताप्रमाणे विदाऊट डॉक्टरचे प्रिस्क्रिप्शन अथवा तज्ज्ञ ऑर्थोपेडिशियनचा सल्ला न घेता अशा प्रकारचे उपचार घेणे हे केवळ आपल्या पैशाचा आणि आपल्या वेळेचा अपव्यय आहे. सर्वसाधारणपणे गुडघेदुखीचे चार टप्पे आपण केलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये रुग्णाला जस्ट गुडघा दुखायला सुरुवात होतो व त्याच्या हालचालींवर काही प्रमाणात रिस्ट्रिक्शन्स यायला यायला लागतात. ह्या टप्प्यात रुग्णाला पुन्हा बरे होण्याचे पूर्ण चान्सेस असतात. यामध्ये त्यांनी गुडघ्याचे योग्य ते व्यायाम करणे, गुडघ्याची झीज पुढे वाढू नये याकरता योग्य ती काळजी घेणे हे आवश्यक आहे. याच्या पुढच्या टप्प्यामध्ये पायाला हळूहळू बाक यायला सुरुवात होते. अशा वेळेलाही रुग्णांनी पाया गुडघ्याला ब्रेस वापरणे, त्याचप्रमाणे गुडघ्याच्या विशिष्ट हालचाली जसं उकडीवर बसणे, मांडी घालून बसणे अथवा गुडघ्यावरती एक्सेसिव्ह भार येईल अशा हालचाली करणे हे टाळून गुडघ्याची झीज होण्याचं प्रमाण कमी केलं जाऊ शकतं. या टप्प्यामध्ये रुग्णाला आपण विशिष्ट प्रकारचे काही इंजेक्शन्स जसे हायलुरोनिक ॲसिडचे इंजेक्शन अथवा पी आर पीचे इंजेक्शन्स देऊन रुग्णाची गुडघ्याची झीज कमी करता येऊ शकते. तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यामध्ये मात्र गुडघ्याची झीज बऱ्यापैकी प्रमाणात झालेली असते. यामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये रुग्णाला काही विशिष्ट सर्जरी, ज्याला आपण जॉईंट प्रिझर्वेशन शस्त्रक्रिया असं म्हणतो, ज्यामध्ये गुडघ्याचा बाक सरळ करण्याची शस्त्रक्रिया अथवा दुर्बिणीद्वारे गुडघ्यातील भाग जो भाग फाटला आहे तो भाग शिवण्याची शस्त्रक्रिया, अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया करून सांधाबदल शस्त्रक्रिया टाळता येऊ शकते. मात्र ज्या रुग्णांच्यामध्ये बऱ्यापैकी बाक आलेला आहे, गुडघे गुडघ्याची अलाइनमेंट फारच खराब झालेली आहे आणि गुडघ्याचे तिन्ही कप्पे झिजलेले आहेत, अशा रुग्णांच्यामध्ये मात्र गुडघ्याबदल शस्त्रक्रिया करणे हाच सगळ्यात चांगला उपाय आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे गुडघा शरीराचा टायर आहे. जर का गाडीच्या अलाइनमेंट बॅलन्सिंग खराब झालं असताना आपण गाडी तशीच चालवत राहिलो तर ती टायर अजून अधिकाधिक झिजत जातील. इन the same way जर का गुडघ्याची झीज झाली असताना आणि गुडघ्याला बाक आला असताना आपण फक्त गोळ्या औषधं खाऊन अथवा काही तेल लावून तात्पुरतं वेदनाशामक औषधं घेऊन गुडघे वापरत राहिलो तर त्यांची अधिकाधिक झीज होत जाईल. त्यामुळं जे ऑपरेशन केवळ रेग्युलर जॉईंटनी भागणार होतं त्याला कधी कधी एक्स्ट्रा रॉड्स किंवा एक्स्ट्रा कन्स्ट्रेननी अशा प्रकारचे कॉम्प्लिकेटेड इम्प्लांट लागू शकतात. म्हणून योग्य वेळेला शस्त्रक्रिया करून घेणं हे कधीही फायद्याचं आहे. सर्वात महत्त्वाची चाचणी ती म्हणजे एक्सरे. एक्सरे तो पण उभा राहून कमरेपासून घोट्यापर्यंतचा संपूर्ण एक्सरे घेतला असता आपल्याला गुडघ्याचा अक्ष, वजन उचलण्याचा शरीराचा अक्ष गुडघ्याच्या मधून जातोय की नाही हे तपासता येऊ शकेल. ही अगदी बेसिक तपासणी आहे. यानंतर रुग्णाच्या र-, शस्त्रक्रिया अगदी करायचे ठरल्यानंतर रुग्णाच्या काही विशिष्ट तपासण्या केल्या जातात ज्या शस्त्रक्रियेसाठी गरजेच्या आहेत, जसं रक्ताच्या तपासण्या, त्यामध्ये रुग्णाला असणारे विविध रक्तातील काही दोष असतील तर ते तपासले जातात. काही विशिष्ट रुग्णांच्यामध्ये ज्यामध्ये आपल्याला जर काही काही वाटत असेल की गुडघ्याचे किती कंपार्टमेंट इन्व्हॉल्व झालेले आहेत तर अशा रुग्णांच्यामध्ये क्वचित प्रसंगी एम आर आय अथवा सी टी स्कॅनसुद्धा केले जाऊ शकतात. अगदी खरं सांगायचं म्हटलं तर भारतामध्ये शुगर असणाऱ्या आणि ब्लड प्रेशर असणाऱ्या रुग्णांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे भारतातले मेडिकल फील्ड हे अशा प्रकारच्या रुग्णांना हाताळण्यासाठी अगदी सक्षम झालेलं आहे. कारण आपल्याकडे अगदी बघितलं आपण तर जवळपास प्रत्येक दुसऱ्या रुग्णाला जो साठीत येतो त्याला ब्लड प्रेशर अथवा शुगरचा आजार असतोच. त्यामुळे हे काय ह्यात घाबरून जाण्यासारखं कुठलंही कारण नाही की मला शुगर आहे, मला ब्लड प्रेशर आहे तर मी शस्त्रक्रिया करून घेऊ शकेन का नाही. अगदी नक्की तुम्ही शस्त्रक्रिया करून घेऊ शकाल. फक्त ह्यासाठी काही गोष्टींची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. जसं आपल्याला एकदा शस्त्रक्रिया करण्याची तारीख ठरली असताना योग्य वेळेला ब्लड प्रेशर कंट्रोल करण्याच्या गोळ्या घेत राहणं, शुगर मेंटेन राहावी यासाठी विशिष्ट प्रयत्न करणं, डॉक्टरांनी सांगितलेले इन्स्ट्रक्शन स्ट्रिक्टली फॉलो करणं व शस्त्रक्रियेनंतर सुद्धा हे इन्स्ट्रक्शन्स अगदी काटेकोरपणे जखम वाळूपर्यंत पाळणं हे गरजेचं आहे. अगदी नक्की तुम्ही शस्त्रक्रिया करून घेऊ शकाल आणि तुम्ही अगदी सक्सेसफुली तुमची शस्त्रक्रिया पार पडू शकेल. पूर्वी ही शस्त्रक्रिया करणं खरंच कठीण होतं. आता ही शस्त्रक्रिया खूप कॉमन झालेली आहे. अगदी जगभरात दरवर्षी मोर दॅन सहा लाख लोक गुडघाबदल शस्त्रक्रिया करून घेतात. लक्षात घ्या, जेव्हा एवढी लोक ती शस्त्रक्रिया करून घेतात म्हणजे नक्कीच ती सक्सेसफुल शस्त्रक्रिया आहे. आता या शस्त्रक्रियेतल्या वाढत्या प्रिसिजन, नवीन आलेल्या टेक्नॉलॉजी याच्यामुळे हायफ्लेक्स नी याच्यामुळे गुडघ्याला पूर्ण मांडी घालून बसणे, चवड्यावरती बसणे अशा प्रकारची सुद्धा हालचाली रुग्ण करू शकतात शस्त्रक्रियेपश्चात. माझ्या सगळ्या रुग्णांना मी कुठल्याही हालचाली रिस्ट्रिक्शन करायला सांगत नाही आणि ते सर्व प्रकारच्या हालचाली करू शकतात. हे जे शस्त्रक्रियेमध्ये नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे त्याच्यामुळेच आता करणं शक्य होऊ शकतं. पा सांधा बदल शस्त्रक्रियेसाठी हा खूप कॉमनली विचारला जाणारा प्रश्न आहे. सांधा बदल म्हणजे जेव्हा आपण पर्टिक्युलरली आता गुडघा बदल शस्त्रक्रियेविषयी चर्चा करत आहोत, गुडघा बदल शस्त्रक्रियेमध्ये बेसिक तीन प्रकारचे गुडघे असतात. एक म्हणजे ऑल पॉली गुडघा, ज्यामध्ये जी नडगीच्या हाडावरती प्लेट बसणारी आहे ती फायबरची असते. दुसरा मेटल बॅक गुडघा, ज्यामध्ये नडगीच्या हाडावर बसणारी प्लेट ही मेटलची असते. आणि तिसरा रोटेटिंग प्लॅटफॉर्मचा गुडघा, ज्याने नडगीच्या हाडावर बसणारी प्लेट ही गुडघ्याच्या हालचालीप्रमाणे हालत राहते. सर्वसाधारणपणे पेशंटचं वय आणि त्याच्या आजाराची व्याप्ती यावरून गुडघ्याचा इम्प्लांट ठरवले जाते. Usually I prefer metal back implants, कारण हे इम्प्लांट सर्व पेशंटमध्ये अगदी सेफली वापरलं जाऊ शकतं. पहा, ही शस्त्रक्रिया करताना केल्यानंतर पहिले तीन महिने मात्र फिजिओथेरपी अगदी प्रामाणिकपणे पेशंटनी करावी लागते. शस्त्रक्रियेचे यश हे शस्त्रक्रिया करणाऱ्या सर्जनच्या बरोबरच पेशंटचे फिजिओथेरपी करण्याची असलेली लगन याच्यावर पण डिपेंडंट आहे. तीन महिने फिजिओथेरपी केल्यानंतर या गुडघ्याच्या शस्त्रक्रियेसाठी कुठल्याही विशिष्ट प्रकारचं डाएट, कुठल्याही विशिष्ट प्रकारचं औषध घ्यावं लागत नाही. हे रुग्ण अगदी शंभर टक्के त्यांची पूर्वी जीवनात करत होते ती सर्व कामं, सर्व दैनंदिन कार्य अगदी व्यवस्थितपणे पार पाडतात. अगदी मांडी घालून बसणं, चवड्यावरती बसणं सुद्धा.
ही शस्त्रक्रिया आता अगदी मध्यमवर्गीयांच्या खिशाला परवडणारी शस्त्रक्रिया झालेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री तर या शस्त्रक्रियेसाठी विशेष अर्थसहाय्यसुद्धा देत आहेत मुख्यमंत्री रिलीफ फंडमधून. तसंच माजी सैनिकांकरता आणि त्यांच्या कुटुंबियांकरता ती शस्त्रक्रिया पूर्णपणे भारत सरकारने मोफत केलेली आहे. त्याचप्रमाणे ई एस आय म्हणजे राज्य कामगार विमा योजनेचे कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाकरता सुद्धा राज्य शासनाने ही शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत केलेली आहे. त्यामुळं मध्यम वर्गातील लोकंसुद्धा आता ही शस्त्रक्रिया अतिशय चांगल्या प्रकारे अफोर्ड करू शकतात. त्याचप्रमाणे आता सरकारनं ह्या शस्त्रक्रियेच्या इम्प्लांटवरती कॅपिंग आणल्यामुळं पूर्वी जे इम्प्लांट फार कॉस्टली होते, आता तेच चांगल्या क्वालिटीचे इम्प्लांट फार स्वस्त दरात मिळायला लागलेत. त्यामुळं पूर्वीच्या मानाने या शस्त्रक्रियेचा खर्च अगदी निम्म्याहून कमी झालेला आहे. त्यामुळं असं कुठलाही काळजी करायचं कारण नाही. ही शस्त्रक्रिया तुम्ही नक्की अफोर्ड करू शकाल आणि तुम्ही तुमच्या ऑर्थोपेडिक सर्जनशी याविषयी नक्की चर्चा करा. नक्कीच या शस्त्रक्रिया सर्व इन्शुरन्स पॉलिसीमध्ये कव्हर केल्या जातात. फक्त इन्शुरन्स पॉलिसी करत असताना माझ्या मताप्रमाणे की ही शस्त्रक्रिया दुसऱ्या वर्षानंतर रुग्णाला इन्शुरन्स कंपन्या अलाव करतात. योजनांचा विचार केला असता ई एस आय म्हणजे राज्य कामगार विमा योजना, जे जे फॅक्टरी वर्कर्स आहेत त्यांच्यासाठी ही शस्त्रक्रिया मोफत आहे, त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत आहे, माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांसाठी शस्त्रक्रिया मोफत आहे आणि इतर सर्व लोकांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून या शस्त्रक्रियेसाठी विशिष्ट प्रकारची सहाय्यता प्राप्त होऊ शकते. ही शस्त्रक्रिया मी गेल्या जवळपास दहा वर्षांतून अधिक काळ करत आहे. हे शस्त्रक्रियेचं माझं ट्रेनिंग अमेरिकेतल्या प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीत झालं आहे. त्यानंतर मी लंडनमध्ये हे जे ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्यानंतर मी जे जे हॉस्पिटल मुंबई येथे या शस्त्रक्रिया करत होतो. तेव्हापासून आज अगदी दहा वर्षाहून अधिक काळ गेलेला आहे मी या शस्त्रक्रिया करतो आहे. हजारो रुग्णांचे मी गुडघ्याबद्दल शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. माझ्या आत्तापर्यंतच्या बघण्यात तरी एकही शस्त्रक्रिया माझी फेल झालेली नाही आहे. देवाच्या कृपेनं, देवाच्या आशीर्वादाने माझे सर्व पेशंट अतिशय उत्कृष्टपणे त्यांचं जीवन जगत आहेत आणि ते सगळे अतिशय आनंदी आहेत.